नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. एडवोकेट योगेश रामदास कापरे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेतील 800 गरजू मुलांना शालेय साहित्य वाटप तसेच LED TV, computer संच, साऊंड सिस्टीम विद्यालयास भेट देण्यात आली. The Pune District Police Cooperative Credit Society Limited, Pune यांचे कायदेशीर सल्लागार तसेच अध्यक्ष, राष्ट्रीय शेतकरी युनियन पुणे जिल्हा, चेअरमन शुभयश डेअरी तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य कापरेवाडी एडवोकेट योगेश रामदास कापरे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मंजुळा शिक्षण प्रसारक संस्थेचे राधाकृष्ण पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय गोकुळनगर या शाळेतील 800 गरजू मुलांना शालेय साहित्य वाटप तसेच LED TV आणि कॉम्प्युटर संच, साऊंड सिस्टीम मंगळवारी 24 जून 2025 रोजी वाढदिवसानिमित्त विद्यालयास भेट देण्यात आली. वाढदिवसाचा अवाढव्य खर्च आणि जाहिरातबाजी टाळून एडवोकेट योगेश रामदास कापरे पाटील या गोष्टी टाळून देत आपला वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी वाढदिवस साजरा करण्यात आला. मंजुळा शिक्षण प्रसारक संस्थेचे राधाकृष्ण पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय गोकुळनगर शाळेतील 800 गरजू मुलांना शालेय साहित्य वाटप तसेच LED TV आणि कॉम्प्युटर संच, साऊंड सिस्टीम विद्यालयास आदी शालेय उपयोगी भेटवस्तू त्यांच्या वाढदिवसानिमित्त देण्यात आल्या. यावेळी विद्यालयाच्या वतीनं मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी एडवोकेट योगेश रामदास कापरे पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या शालेय साहित्य वाटप कार्यक्रमाप्रसंगी कोंढवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर साहेब तसेच आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने साहेब, पोलीस अंमलदार आकाश फासगे, गणेश शेंडे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते निलेश देशमाने, तुषार कापरे, दीपक शिंदे तसेच कापरे असोसिएटचे सर्व सदस्य उपस्थित होते. मंजुळा शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष सुनील शेठ परदेशी, राधाकृष्ण प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक नागनाथ काळे सर तसेच सर्व शिक्षक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.